जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय, Jay samvidhan, namo budhay. आज आपण जे आहे ते इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या व्हिडिओपर्यंत पोहोचलो आहात. आणि आजच्या दिवशी जे आहे ते महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईमध्ये चैत्यभूमीपाशी सगळे भाविक जे आहेत ते दूर दूर शहरामधून जे आहे ते मुंबईला पोहोचतात चैत्यभूमीला अंतिम दर्शन घेण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे. आणि आज माझं तिथं जाणं तर शक्य झालं नाही, पण तरीही आपण इथे दहा सेकंद सायलेंट ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जे आहे ती मानवंदना देणार आहोत आणि त्यानंतर तथागत गौतम बुद्धाच्या चरणी बसून आपण बुद्धवंदना घेणार आहोत, तेही महापरिनिर्वाण दिनानिमित्त. तर दहा सेकंदाचा जो मौन आहे तो आता आपण स्टार्ट करूया. सर्वांनी जे आहे ते शांतपणे राहून, डोळे मिटवून, थोडीशी मान खाली करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण मानवंदना देणार आहोत दहा सेकंदासाठी. तर मित्रांनो, आता आपण बुद्धवंदनेला सुरुवात करणार आहोत. सर्वांनी आपले हात जोडून डोळे बंद करून बुद्धवंदनेला सुरुवात करा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली झाला. अस्पृश्यतेच्या वेदना सोसूनही त्यांनी त्यांच्या शिक्षणाला आपले शस्त्र बनवले. कोलंबिया विद्यापीठातून M A P H D आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून डी एस सी मिळवणारे ते पहिले भारतीय ठरले. त्यांचे शिक्षण केवळ पदव्या मिळवण्यासाठी नव्हते, तर ते समाजाच्या परिवर्तनासाठी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या आयुष्यभर सामाजिक समतेसाठी संघर्ष केला. त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र दिला. महाडच्या चवदार तळ्याच्या सत्याग्रह असो की नाशिकच्या काळाराम मंदिराचा प्रवेश सत्याग्रह, त्यांनी दलित आणि वंचित समाजाला त्याचे हक्क मिळवून दिले. स्त्रियांच्या हक्कासाठी त्यांनी हिंदू कोड बिल तयार केले, जे त्यांच्या दूरदृष्टीचे एक प्रतीक आहे. ते स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होते आणि त्यांनी भारतीय संविधान याची निर्मिती केली. हे संविधान केवळ एक कायदेशीर दस्तऐवज नाही, तर समता, स्वातंत्र्य आणि बंधुता या मूल्यावरती आधारित एका आधुनिक आणि न्याय भारताचा पाया आहे. त्यांनी प्रत्येक नागरिकाला एक व्यक्ती एक मत हा हक्क देऊन लोकशाहीला खऱ्या अर्थाने बळ दिले. जीवनाच्या अंतिम टप्प्यात त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन रोजी नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, ज्यामुळे त्यांनी शांतता आणि मानवीय मूल्याचा मार्ग स्वीकारला. आणि अखेर सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन रोजी दिल्ली येथे त्यांचे महापरिनिर्वाण झाले. त्यांनी देहत्याग केला, पण त्यांचे विचार आणि कार्य आजही जिवंत आहे. मुंबईतील चैत्यभूमी हे आज आपल्या सर्वांसाठी प्रेरणास्थान आहे.
आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण केवळ त्यांना श्रद्धांजलीच वाहू नये, तर त्यांनी दाखवलेल्या मार्गावरती चालण्याची आणि त्यांनी पाहिलेल्या समतावादी भारत हे स्वप्न पूर्ण करण्याची प्रतिज्ञा घ्यावी. जय भीम, जय भारत, Jay samvidhan, जय शिवराय. महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जितकं बोलावं तितकं कमीच आहे. या कारणास्तव मी आता हा व्हिडिओ इथे संपवतो. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय भारत, जय शिवराय आणि Jay samvidhan.